बातमी आहे शाई फेक प्रकरणी आरोपींना जामीन मिळाल्याची. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर शाई फेक प्रकरणातील मनोज घरबडे व त्याचे दोन साथीदार यांना कोरवाडी कोर्टाने सशर्त जामीन मंजूर करण्यात आलाय. तसेच या प्रकरणात दाखल गुन्ह्यातील तीनशे सात कलम देखील रद्द करण्यात आलाय. हाच कोर्टाचा निकाल येताच पिंपरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात येऊन मनोज घरबडे आणि त्याच्या इतर दोन साथीदारांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन केलं. मनोज घरबडे त्याच्या दोन साथीदारांचे स्वागत करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात हजर होते. ढोल ताशे फटाके फोडून, निळी उधळून, एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी.